नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. गेल्या वीस वर्षापासून स्थानिक प्रशासनाने केला लाडक्या शेतकऱ्याचा घात. ग्रामपंचायत तरणखोप, पेण तहसीलदार आणि प्रांत यांचा आहे ह्यात मोठा हात. रायगड प्रतिनिधी. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामध्ये ग्रुप ग्रामपंचायत तरणखोप या गावाचे रहिवासी श्री कैलास पाटील हे शेतकरी आहेत. गेले वीस वर्ष त्यांना शेती व त्यातून येणारे उत्पन्न, नळपाणी योजना, अतिक्रमण, स्थानिक रहिवाशाकडून होणाऱ्या दमदाटी आणि गुंडागर्दी या सर्व त्रासातून जावं लागत आहे. तहसीलदार पेण तालुका यांना अनेक पत्र लिहिलेले, माहितीचा अधिकार अर्ज केले व प्रत्यक्ष भेटून आले, तरीही या लाडक्या शेतकरीला न्याय मिळत नाही. म्हणून शेवटी त्यांनी दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयासमोर आत्मदहन हा पर्याय स्वीकारावा लागला आहे. तरी पण रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यामधील ग्रुप ग्रामपंचायत तरणखोप, तहसीलदार, प्रांत आणि पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती हे पूर्णपणे निष्क्रिय आहे असे या सर्व प्रकरणातून दिसून येते. वीस वर्षापासून एका शेतकऱ्याच्या कुटुंबावर होणारा अन्यायाकडे कानाडोळा करणारा प्रशासन व त्यांचे कार्यप्रणालीवर माननीय मुख्यमंत्री आणि माननीय जिल्हा अधिकारी रायगड अलिबाग यांनी तात्काळ उच्चस्तरीय आदेश देऊन लाड लाडक्या शेतकरीला न्याय मिळवून द्यावे ही अपेक्षा.